नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत गोंधळणारे समानार्थी शब्द भाग दोन. हे पाहण्याचं कारण एवढंच आहे मित्रांनो की तुम्ही समानार्थी शब्दाचा अभ्यास करताना पहिल्यांदा हे शब्द पाठ केले पाहिजेत आणि नंतर राहिलेले समानार्थी शब्द पाठ केले पाहिजेत. असं केल्याने काय होईल की तुमचा एकही मार्क समानार्थी शब्दाचा कधीही कुठल्याही परीक्षेला जाणार नाही. तर चला वेळ न वाया घालवता मित्रांनो पाहूया आपण एक एक. पहिला शब्द पाहता. पहिला शब्द काय आहे पहा. पहिला शब्द आहे तरू आणि तारू. आता पहा, तरू म्हणलं की तुमच्या लक्षात आलं पाहिजे की वृक्ष, आणि तारू म्हणलं की काय अर्थ झाला त्याचा? जहाज. म्हणजे याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की तरू आणि तारू जर तुम्हाला आलं तर तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे की तरू म्हणजे काय वृक्ष आणि तारू म्हणजे काय जहाज. चला पुढे पाहू आपण. दार आणि दारा पाहता. दार म्हणजे काय? दार म्हणजे दरवाजा, तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. आणि दारा म्हणजे काय? पत्नी. आता तुमच्या लक्षात आलं पाहिजे आलं असेल किंवा तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल दार आणि दारामधलं. चला पुढे पाहू आपण. गंज आणि गज. आता गंज म्हणजे काय पहा मित्रांनो. गंज म्हणजे काय? रास किंवा ढीग. आणि गज म्हणजे काय? लोखंडी सळई. चला पुढे पाहू आपण आता. कुंद्रू, कुंदूक, कंदर्प, कदन्न, कनक आणि कंपू हे सगळे शब्द मित्रांनो एकसारखे वाटतात, म्हणून मी इथं एकत्रच घेतलेले आहेत. तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे कुंदू म्हणजे काय, कुंदूक म्हणजे काय, कंदर्प म्हणजे काय, कदन्न म्हणजे काय आणि कनक म्हणजे काय. तर चला एक एक आपण पाहूया. कुंद्रू म्हणजे काय? कंजूस. कंदूक म्हणजे काय? चेंडू. कंदर्प म्हणजे काय? कांदा. आणि कदन्न म्हणजे काय? वाईट अन्य. कनक म्हणजे काय? सोने. आणि कुंपू म्हणजे काय? जमाव किंवा टोळी. ह्या ह्या इथल्या इथंच तुम्ही हे सगळं पाठ करा मित्रांनो, परत ह्याला वेळ वाया घालवू नका. क्षण आणि आता क्षणप्रभा. क्षण म्हणजे काय? क्षण म्हणजे वेळ आणि क्षणप्रभा म्हणजे काय? वीज. क्षण आणि क्षणप्रभा यामधला डिफरन्स तुमच्या लक्षात आला असेल लगेचच. चला पुढे पाहू आपण आता. हौद, हौदा आणि हौर. काय सांगितलं तुम्हाला मी? हौद, हौदा आणि हौर. हौद म्हणजे काय? पाण्याची टाकी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. हौदा म्हणजे काय? अंबारी. आणि हौर म्हणजे काय? नदीचा पूर. लक्षात ठेवा, हौर हौर म्हणजे नदीचा पूर. चला पुढे पाहू आता. प्रत्यक्ष, समक्ष, अपरोक्ष आणि परोक्ष याचा आता आपण डिफरन्स पाहू. प्रत्यक्ष म्हणजे काय? प्रत्यक्ष म्हणजे डोळ्याच्या समोर असणं म्हणजे प्रत्यक्ष. समक्ष म्हणजे काय?
समक्ष म्हणजे काय मित्रांनो? याचा बी अर्थ काय आहे? डोळ्यासमोर. अप्रोक्ष म्हणजे काय? याचा बी अर्थ काय आहे? डोळ्यासमोर. आणि परोक्ष याचा अर्थ काय आहे? दुसऱ्याच्या डोळ्यासमोर. आता तुम्हाला मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी तोंडपाठ झाल्या पाहिजेत, यातला फरक कळला पाहिजे. प्रत्यक्ष, समक्ष, अप्रोक्ष आणि परोक्ष. चला पुढे पाहू आपण आता. हे सगळेचे सगळे शब्द मित्रांनो पहिल्यांदा पाठ करा. आता तरू आणि तारू याचा अर्थ तुम्हाला याचा डिफरन्स समजला असेल अशी मी आशा करतो. दार आणि दरवाजा हे समानार्थी शब्द तुम्हाला समजले असतील. दार आणि दरवाजाचे समानार्थी शब्द काय आहेत ते. चला पुढे पाहू आपण आता. आता पहिला शब्द बघा, कनक आणि कानक. आता कनक म्हणजे काय? सोने. आणि कानन म्हणजे काय? जंगल. चला पुढे पाहू आपण. तिरकमाट आणि तीर. तीरकामटा म्हणजे काय? धनुष्य. आणि तीर म्हणजे काय? बाण. चला पुढे पाहू आपण. अवनी, सविता, सरिता, तम आणि तमा यातील फरक पाहू आपण. आता पहा, अवनी म्हणजे काय? पृथ्वी. सविता म्हणजे काय? सूर्य. सरिता म्हणजे काय? नदी. तम म्हणजे काय? काळोख. आणि तमा म्हणजे काय? परवा. चला पुढे पाहू आपण आता. हिरण्य आणि हिरण्यगर्भ. आता पहा, हिरण्य आणि हिरण्यगर्भ यातला फरक पहा. हिरण्य म्हणजे सोनं आणि हिन हिरण्यगर्भ म्हणजे काय? सूर्य. पुढे पहा मित्रांनो, कर आणि कर. करचे दोन अर्थ होतात. एक कर म्हणजे हात आणि दुसरा कर म्हणजे काय? किरण. आता पुढे पहा, षष्टी आणि षष्ठी. षष्टी म्हणजे काय? साठ. आणि षष्टी म्हणजे काय? सहा. बघा, ठ आणि ठचा फरक आहे. ट ट टरबुजाचा आणि ठ ठ ठशाचा. चला पुढे पाहू आपण. रत्ने आणि रत्नाकार. रत्ने म्हणजे काय? मौल्यवान वस्तू. आणि रत्नाकार म्हणजे काय? समुद्र. चला पुढचे आपण समानार्थी शब्द पाहू आता. आर्द्र, आर्द्र आणि आर्त. आर्द्र म्हणजे काय? ढग. आर्द्र म्हणजे काय? दमट. आणि आर्त म्हणजे काय? व्याकुळ. चला सूत, सूत. सूतला दुसरी वेलांटी सूत आणि सूतला पहिली वेलांटी सूत. सूतला दुसरी वेलांटीचा अर्थ काय होतो? धागा. आणि सूतला पहिल्या वेलांटीचा अर्थ काय होतो? मुलगा. येणाऱ्या परीक्षेला मित्रांनो ह्या गोष्टीवर हमखास प्रश्न विचारला जाईल की सूत म्हणजे काय आणि पहिली वेलांटी सूत आणि दुसरी वेलांटी सूत. तर तुमचं कन्फ्युजन व्हायला नको, कारण की पर्यायात दोघं पण असणार आहेत, एक धागा पण असणार आहे आणि मुलगा पण असणार आहे.
चला पुढे पाहू आपण खून आणि खून. एक खूनमध्ये न न बाणाचा आहे आणि एक खूनमध्ये न न नळाचा आहे. न न बाणाचा खून म्हणजे काय? चिन्ह, इशारा. आणि न न नळाचा म्हणजे काय? हत्या. येणाऱ्या परीक्षेला मित्रांनो हे दोन शब्द खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही हे दोन शब्द पाठच करून ठेवा. न न बाणाचा म्हणलं की चिन्ह आणि न न नळाचा म्हणलं की हत्या. चला पुढे पाहू आपण आता कुसुम आणि कुमुद. कुसुम म्हणजे काय? फूल. आणि कुमुद म्हणजे काय? कमळ. <clears throat> चला पुढे पाहू आपण आता शाखा आणि शाखी. शाखा म्हणजे काय? फांदी. आणि शाखी म्हणजे म्हणलं की वृक्ष. चला पुढे पाहू आपण पूज्य आणि पूज्य. पहिली वेलांटी पूज्यला असेल तर त्याचा अर्थ होतो काय? शून्य. आणि दुसरी वेलांटी पूज्यला असेल तर त्याचा अर्थ होतो पूजनीय. बघा, आयोगाला आयोग किंवा पोलीस भरतीच्या पेपरला किंवा कोणत्याही पेपरला, TET असो, saralsewa असो, एस टी I असो, ए एस ओ असो, पी एस ओ असो, त्या प्रश्नपत्रिका काढणाऱ्या प्रश्नपत्रिका काढणाऱ्या माणसांना हे शब्द खूप आवडतात. पहिली वेलांटी न न नळाचा, न न बाणाचा, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, शाखा, शाखी. कारण की ते प्रश्न काढताना त्यांना माहीत आहे मुलं ह्या शब्दावरच कन्फ्युजन होतात, म्हणून ते प्रश्न ह्या शब्दावरच विचारतात पहिल्यांदा. चला अशा तऱ्हेने आपला <clears throat> गोंधळणारे समानार्थी शब्द भाग दुसरा संपलेला आहे मित्रांनो. धन्यवाद.